विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन संपताच सत्ताधारी भाजपसह शिंदेगट आणि महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. राज्यातील बड्या नेत्यांनी प्रचारसभा तसेच कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्याचा धडाका लावलाय. अशातच आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू अधिकारी राधेश्याम मोपलवार यांनी राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. मोपलवार यांनी मुख्यमंत्र्यांच्या वार रूमच्या महासंचालक पदाचा राजीनामा दिलाय. त्यानंतर आता राधेश्याम मोपलवार लोकसभा निवडणूक लढणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळं आता राधेश्याम मोपलवार नेमके कोण आहेत आणि ते कुठल्या जागेवरून लोकसभा लढू शकतात या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. राधेश्याम मोपलवार यांनी राजीनामा का दिला आणि ते राजकारणात येणार आहे का हे जाणून घेण्यापूर्वी मोपलवार नेमके कोण आहेत हे समजून घेऊयात. राधेश्याम मोपलवार हे मूळ नांदेड जिल्ह्यातील असून ते 1995 सालच्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. त्यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि कोकण विभागीय आयुक्तपदाची जबाबदारी पार पाडली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर मोपलवारांच्या प्रशासकीय कारकिर्दीला मोठा बूस्टर मिळाला. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाची धुरा खांद्यावर येताच मोपलवारांनी मोठमोठ्या प्रोजेक्ट्सवर काम करणं सुरू केलं. युती सरकारच्या काळात समृद्धी महामार्गाची जबाबदारीही मोपलवारांना मिळाली होती. याशिवाय अनेकदा सत्ता बदल आणि मुख्यमंत्री बदलूनही मोपलवारांच्या सेवेला सातत्याने मुदतवाढ मिळत गेली. त्यावरून अनेकदा राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. काही दिवसांपूर्वी शिंदे फडणवीस सरकारने मोपलवारांना सेवेतून मुक्त करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु त्यांना मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूमच्या महासंचालक पदावर कायम ठेवण्यात आलं होतं. परंतु आता radheshyam mopalwar यांनी या पदाचाही राजीनामा दिला आहे. त्यांनी वैयक्तिक कारणांसाठी राजीनामा दिल्याचं सांगितलं जात आहे, परंतु मोपलवार हे भाजप किंवा शिंदे गटाच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. परभणी, हिंगोली किंवा नांदेडमधून ते लोकसभा निवडणूक लढणार असल्याचं सांगितलं जात आहे. निवडणुकीच्या तयारीसाठी मोपलवार यांनी राजीनामा दिला असून काही मतदारसंघांची चाचपणी ते करत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.